नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या आजच्या पाचव्या सेशनमध्ये. तर इथून मागील गोष्टींचा आपण सराव केलाच असेल, तर रिव्हिजन हा पार्ट देखील खूप महत्त्वाचा आहे. तर इथून जो काही आपले इथून मागे चार सेशन झाले आहे, त्याचे तुम्ही रिव्हिजन करा आणि मग या अक्षरा शिका. तर चला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, आयचा मराठीमधनं काय होतो? ई होतो. काय होतो? ई. तर याचीच आपल्याला काय करायची आहे? मिक्सिंग करायची. तर इथे बघूया, बी प्लस I. बीचा मराठीतनं काय होतो? ब. आयचा मराठीतून काय होतो? ई. मग काय शब्द तयार होतो? करा प्रयत्न. बरोबर, काय तयार होतो? बी. नंतर सी प्लस I. थोडक्यात मराठीमधली पहिली वेलांटी देण्यासाठी काय वापरतो आपण? आय वापरतो. सी प्लस I काय तयार झाला? की. नंतर डी प्लस I काय तयार झाला? डीचा मराठीतनं ड, आयचा मराठीतनं ई, काय तयार होतोय मग? डी. एफ प्लस I, फ. एफचा काय होतो? फ. आणि आयचा ई, काय तयार झाला? फी. इथे जी प्लस I, जीचा काय होतो मराठीतनं? ग. आयचा काय होतो? ई. काय तयार झाला? गी. नंतर एच प्लस I, एचचा काय होतो मराठीतनं तयार? ह. आणि आयचा काय तयार होतो मराठीतनं? ई. काय शब्द तयार होतोय? ही. मग आपण आता याचे काही उदाहरणं घेऊया आणि इथे राहिलेले शब्द मी घेतलेले नाही. आपण सुरुवातीच्या 2 नंबरच्या सेशनमध्ये जे काही शब्द पाठ केले ए टू झेड पर्यंत आणि त्याचे मराठी उच्चार, तर फक्त येथील वरचे वर्ण सोडून बाकीच्या बाबतीत तुम्ही हा सर्व सराव करायचा आहे. तर चला याचं डेमॉन्स्ट्रेशन घेऊया, शब्द तयार करूया. चला, बी प्लस I plus T, करा ट्राय, काय होतोय बघा बरं. हा, बी ट. कसं केलं? बीचा मराठीतनं काय होतो? ब. आयचा मराठीतनं काय होतो? ई. आणि टीचा काय होतो? ट. मग ब ला विलांटी बी आणि हा काय झाला? ट. काय शब्द तयार झाला? बी ट. पुढे झाला D plus I plus P.
डीचा काय होतो मराठीतनं? ड. आयचा काय होतो? ई. आणि पीचा काय होतो? प. काय शब्द तयार झाला? डी प. चला, खाली काही मी शब्द दिले आहे, तर त्याचे उच्चार काय होतात, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचे उत्तर लिहायचे आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला काही अडचण येत असल्यास, काही तुमच्या प्रतिक्रिया असल्यास कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.